डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जीएम संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 153 जणांनी रक्तदान करून अभिवादन केलं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं बुधवार पेठ मिलिंदनगर येथील जीएम सभागृहात रक्तदान शिबिराचं आयोजन करून महामानवाला अभिवादन करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. रक्तदान शिबिराची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलित करून, सामुदायिक बुद्धवंदना घेऊन करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती सेंट्रल बँकेचे अधिकारी सारनाथ वाघमारे, जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, उद्योजक पापाशेठ दायमा, अशोक गौड, राजाभाऊ हौशेट्टी, पप्पू गायकवाड, उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन बाबरे यांची उपस्थिती होती. या रक्तदान शिबिरात 153 रक्तदात्यांनी रक्तदान करून महामानवाला अभिवादन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्ता शिंदे, संजय पोळ, पप्पू लोंढे, पिंटू जेठीथोर, कैलास हटकर, आप्पासाहेब बागले, मुकेश सोनवणे, आकाश जमादार, सोहेल शिरसे, यशपाल वाघमारे, महेश बनसोडे, अभि क्षीरसागर, निहाल क्षीरसागर, गौरव पात्रे, रघु बनसोडे, संतोष कदम, रवी कांबळे, अनिकेत तळभंडारे, अभिजित सरवदे, विजय शिंदे, राजू गोरिगल, निशांत वाघमारे आदींची उपस्थिती होती. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी सोलापूर ब्लड सेंटर आणि मल्लिकार्जुन ब्लड सेंटर यांचं सहकार्य लाभलं.